नमस्कार मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यसेवेची मुख्य परीक्षा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखांना आपल्याला घोषित केलेली आहे. आत्ता साधारण दहा बारा दिवसांवर परीक्षा आलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा मनामध्ये एक थोडीशी भीती आहे, थोडंसं विद्यार्थी दुविधा स्थितीमध्ये आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना जे पुण्यामध्ये जे काही आंदोलन झालं त्याच्यामधनं सुद्धा थोडंसं नक्की होत नाहीये की आता पुढे कसं गेलं पाहिजे. भरपूर विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम आहे की अभ्यासच झालेला नाहीये किंवा अभ्यास होत नाहीये. भरपूर मुलं एका फ्लोमध्ये अभ्यास करत होते, पण थोडासा त्यांचा तो अभ्यास ब्रेक झालेला आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा असं पण झालेलं आहे की रिवाईज रिझल्टमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. त्यांना प्रिलिमच्या रिझल्टची त्यांची अपेक्षा नव्हती, पण निकाल लागल्यावरती त्यांना समजले की ते इन आहे आणि ते मेन्स देणार. तर अशा केसमध्ये आपल्याला काय करायचंय तर त्याची चर्चा आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करायची. तर पाचच मिनिटं घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला पुढच्या दहा ते बारा दिवसांमध्ये आपला काय अप्रोच असला पाहिजे याच्यावरती आपण डील करणार आहे. ठीक आहे. तर बघा, सगळ्यात पहिला मुद्दा महत्त्वाचा जो आहे तो म्हणजे पेपर पोस्टपोन होईल का? भरपूर लोकांच्या मनात हीच शंका आहे की पेपर पोस्टपोन बद्दल काय. तर बघा, याच्याबद्दल नक्की कोणीच सांगू शकत नाही. याच्या पुढे मी नेहमी क्वेश्चन मार्क का टाकतोय, कारण हे फिक्स कोणीच सांगू शकत नाही. याच्या आधीच्या आपल्यासमोर दोन उदाहरणं असे की आयोगाने अगदी शेवटच्या दिवसापर्यंत, पेपरच्या आदल्या दिवसापर्यंत असं झालेलं होतं की मुलांच्या मनामध्ये होतं की पेपर पुढे जाईल, मार्केटमधल्या चर्चा पण तशा होत्या, पण तरी पेपर काही पुढे गेला नाही, ठरलेल्या वेळेतच मुख्य परीक्षा झाली. आणि दुसरं उदाहरण आपल्यासमोर असं सुद्धा आहे की ज्याच्यामध्ये आयोगाने घोषित केलेला पेपर साधारण दोन दिवस आधी एक नोटिफिकेशन काढून तो पुढे ढकलला. तर हे दोन्ही पद्धतीची उदाहरणं आपल्यासमोर आहेत. आता हे जे नक्की हा जो मॅटर चालू आहे की ती जे S E B C, E W S, O B C असं काही आरक्षणाचा जो घोळ घालून ठेवला, तर याच्यामधनं परीक्षा पुढे जाईल का, नक्की काय होणार आहे हे कोणीच सांगू शकत नाही. आता आपल्यासमोर काय उरतं, तर आपल्यासमोर उरतं की पुढचे जे आपल्याकडचे दहा ते बारा दिवस आहेत याच्यामधला आपला अभ्यास व्यवस्थित करा. ठीक आहे. दुसरा याच्यातला पॉईंट असा पण आहे की समजा रेअर केसमध्ये आपण मानून पण चालूया की एक्झाम पुढे जाणार आहे, तर जरी एक्झाम पुढे जरी गेली किती दिवस जाईल रे, जास्तीत जास्त तीस ते पंचेचाळीस दिवस. ठीक आहे, याच्यापेक्षा जास्त एक्झाम पुढे जात नाही. म्हणजे आपल्याला काय की एक्झाम रेअर केसमध्ये पुढे जरी गेली तरी आपल्याला पुढच्या पंचेचाळीस दिवसांपर्यंत आपल्याला एक्झाम द्यायची. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठेच आपला अभ्यास चुकणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे अभ्यास तर आपल्याला कॅरीच करायचा आहे, त्याचं बर्डन घ्यायचं नाही की नक्की काय होणार आहे. भरपूर लोकांना याचीच भीती आहे, ते ह्या दुविधेमध्ये आहे की यार एक्झाम पुढे जाईल का, गेली तर चांगलं आहे किंवा नाही गेली तर चांगलं आहे, असं प्रत्येकाची वेगवेगळी कंडिशन. पण मी काय सांगतोय, जे मेन्सला आहेत, ठीक आहे, जे मेन्सला आहेत, जे सिरियस ॲस्पिरंट आहेत, तर त्यांनी हा विचार न करता त्यांचा जो अभ्यास आहे तोच पुढचे काही दिवस कंटिन्यू ठेवणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि दुसरं महत्त्वाचं काय आहे याच्यामधलं की हा आपला ऑब्जेक्टिव्हचा शेवटचा अटेम्प्ट आहे. आपण हे सुद्धा बघितलं, मुलांनी याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करून झाले की ऑब्जेक्टिव्हचा अजून एखादा अटेम्प्ट मिळावा, पण गव्हर्नमेंट त्याच्यासाठी काय तयार नाही आहे. त्याच्यामुळे ऑब्जेक्टिव्ह एक्झाम असलेला हा शेवटचा अटेम्प्ट आहे आणि ही शेवटची संधी आहे. जे पण लोक मुख्य परीक्षेला यावेळेस आहेत त्यांच्यासाठी ही लास्ट चान्स आहे की त्यांना ऑब्जेक्टिव्हमधनं सरकारी अधिकारी होता येणार. ठीक आहे, पुढे जाऊन हा पॅटर्न डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, तो खूप वेळखाऊ असणार आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्यासमोर काही तथ्य त्या ठिकाणी तयार होतात. ते म्हणजे की आपल्याला अभ्यास तर करणे पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की मग तो करायचा आहे तर त्याच्यासाठी टाइम खूप कमी आहे. ठीक आहे, आपल्याला राज्यसेवेचा जो मेन्सचा सिलेबस आहे बघा, सिलेबसच सहा पानांचा आहे. ठीक आहे, एकदम तुम्ही छोट्या फॉन्टवर जरी त्याची प्रिंट काढली तरी सहा पानांचा सिलेबस आहे, चार जी एस टी सब्जेक्ट आहे. तर हा खूप वास्ट सिलेबस आहे, मेनी थिंग्स टू do, खूप गोष्टी करायच्या आहे आणि वेळ आपल्याकडे कमी आहे. तर अशा केसमध्ये काय की अशा केसमध्ये प्रायोरिटी कशाला दिली गेली पाहिजे, प्रायोरिटी कशाला दिली गेली पाहिजे हे आपल्याला थोडंसं विचारात घ्यायचं. याचा अर्थ काय की बघा, आता इथे मला काय उदाहरणं द्यायचे. समजा वेगवेगळे स्टुडंट आहे, समजा एक स्टुडंट वन आहे, एक स्टुडंट टू आहे, एक स्टुडंट थ्री आहे. तिघांचा सुद्धा टप्पा थोडासा वेगवेगळा आहे. ठीक आहे, कसा अभ्यासाच्या दृष्टिकोनातून बघा, समजा पहिला स्टुडंट असेल ना, याने संपूर्ण बुक्स रीड केलेले, संपूर्ण नोट्स काढलेले आहे आणि त्याचं पूर्ण हे करून एक रिव्हिजन त्याची पूर्ण झालेली सर्व सिलेबस. ठीक आहे, दुसरा जो असेल त्याची कंडिशन थोडीशी वेगळी असू शकते, त्याचे दोन विषय तयार तयार असू शकतात, बाकीच्यांचा त्यांनी हात पण लावलेला नाहीये. ठीक आहे, तिसरा स्टुडंट असा असू शकतो की ज्याला रिझल्ट लागल्यानंतरच कळालं की तो मेन्सला आहे, त्याने तोपर्यंत अभ्यासाला सुरुवातच केलेली नाही, मग त्याच्याकडे उरले फक्त चाळीस दिवस. त्या चाळीस दिवसात त्याला चार जी एसचे विषय, त्याच्यानंतर मराठी आणि इंग्लिश हे सगळं तयार करायचं आहे. तर त्याची केस अजूनच वेगळी आहे. ठीक आहे, म्हणजे त्याची एक सुद्धा रिव्हिजन पूर्ण झालेली नाहीये. ठीक आहे, तर जेव्हा आपण अशा वेगवेगळ्या स्टुडंटच्या लेवलवरती डिस्कस करतो, याच्यातनं एक गोष्ट काय लक्षात येते की तुम्ही ह्या कुठल्या पण टप्प्यावरती असाल, आता तुमच्याकडे जे उरलेत ना दहा ते बारा दिवस शेवटचे, याच्यात तुम्हाला काय करायचंय that is more important. ठीक आहे, आता इथे काही लोकांचा अप्रोच थोडा वेगवेगळा असू शकतो. ज्याची एक रिव्हिजन झाली आहे तो काय विचार करेल, यार माझी एक रिव्हिजन झाली आहे, मी पुढच्या दहा ते पंधरा दिवसात अजून एकदा रिवाईज करतो, सगळा सिलेबस अजून एकदा डोळ्याखालून. ठीक आहे, त्याचं ती पहिलीच रिव्हिजन बाकी आहे किंवा पहिलंच रिडिंग बाकी आहे, तो काय विचार करू शकतो की यार नाही, मी पुढचे उरलेले माझे जे दोन पुस्तक आहेत ते पुन्हा करायला बघतो. आणि ज्याचं काहीच झालेलं नाही, ज्यांनी नुकताच सुरू केलेला अभ्यास, रिवाईज रिझल्टमध्ये त्याचं नाव आलेलं आहे, तर तो म्हणतोय की यार आता मला परत पहिल्यापासून सगळं करायचं.
आता मला तुम्हाला असं सांगायचं की जेव्हा अशी कंडिशन येते आणि कमी टाइममध्ये शेवटच्या काही दिवसांमध्ये काय करायचं, तर तेव्हा प्रायोरिटी कशाला द्यायची? तर आपल्यासमोर दोन गोष्टी या ठिकाणी येतात. ठीक आहे, दोन गोष्टी कुठल्या आहेत? एक तर सिलेबसचं रिव्हिजन आपण करू शकतो किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, आपल्या लिमिटेड टाइममध्ये आपण ह्या दोनपैकी एक गोष्टी करू शकतो. कारण कसं आहे, सिलेबसचं जर रिव्हिजन करायचं झालं तर सर्व सिलेबस पुन्हा एकदा हाताखालून घालणं, तो आपण हायलाईट केलेला पार्ट आहे तो पुन्हा एकदा रीड करणं, आपली नोट्स असेल ती पुन्हा एकदा रीड करणं. दुसरा मुद्दा आहे तो प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व्ह. जो माझा वैयक्तिक अनुभव आहे किंवा तुम्ही एम पी एस सीमधले कुठल्या पण टॉपर जो सिलेक्ट झालेला आहे तो कुठल्या पण व्यक्तीला विचारलं ज्याला थोडाफार नॉलेज आहे, तर त्याच्या नॉलेजनुसार जर तुम्ही गेले ना तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की पी वाय क्यूचं वेटेज हे नेहमी सिलेबसपेक्षा जास्त आहे. ठीक आहे, हा पण तुम्ही नोट करा मी काय सांगतोय. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं वेटेज तुमच्या सिलेबसच्या किंवा बुक्सपेक्षा जास्त आहे. हे मी का सांगतोय, कारण वारंवार आपल्याला असं दिसतंय एम पी एस सीची फक्त राज्यसेवाच नाही, कुठली पण परीक्षा घ्या, ठीक आहे, एम पी एस सी conduct करणारी कुठली पण परीक्षा घ्या, एम पी एस सी नेहमी असं करते की आधीच्या झालेल्या पेपर्समधनं आधीच्या झालेल्या पेपर्समधनं पुढच्या पेपरमध्ये सेम प्रश्न किंवा सेम टॉपिक रिपीट करून प्रश्न विचार. ठीक आहे, कुठलाही पेपर काढ, तुम्हाला साधारणतः लक्षात येईल की एक चाळीस टक्के तुमचा जो भाग आहे पेपरचा हा ओनली पी वाय क्यू आहे. म्हणजे हा आधी आयोगाने कुठे ना कुठे विचारलेला आहे, मागच्या पाच वर्षांमध्ये, मागच्या आठ वर्षांमध्ये कुठेतरी याचा रेफरन्स आलेला आहे आणि तोच टॉपिक किंवा तेच स्टेटमेंट किंवा ॲज it is तोच प्रश्न पुन्हा आयोगाने पुढच्या पेपरमध्ये विचारला. ठीक आहे, तर जेव्हा हे एवढं वेटेज आहे ते आपल्याला जेव्हा लक्षात येतं, चाळीस टक्के वेटेज is not joke. ठीक आहे, आपला जो कट ऑफ लागतो तो साठ टक्क्यावरती लागतो साधारण. ठीक आहे, म्हणजे आपल्याला फक्त उरता ते ब्रिज करण्याचे वीस टक्के. जर मॅथमॅटिकली विचार केला तर वीस टक्के आपल्याला एक्स्ट्रा एफर्ट देऊन ब्रिज करणं आहे, बाकी चाळीस टक्के भाग हा आपण प्रिव्हियस इयरमधनं करतो. ठीक आहे, म्हणून इथे मला तुम्हाला काय सांगणं आहे की जे पण लोक असं प्लॅन करत असतील की मी सिलेबस एकदा पुन्हा एकदा वाचून काढतो किंवा पुन्हा एकदा सगळे पुस्तकं हाताखालून घालतो, तर मला तुम्हाला सांगणं आहे की त्याच्यापेक्षाही जास्त इम्पॉर्टंट तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सला द्या. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स तुम्ही स्वतःहून चांगल्या पद्धतीने करा. ठीक आहे, मागच्या पाच वर्षांचे तुम्ही प्रिंट्स काढून आणा आयोगाचे ऑफिशियल पेपर. ठीक आहे, पुस्तकामध्ये जाऊ नका, पुस्तकातलं एक्सप्लेनेशनची काय क्वालिटी आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही स्वतः पेपर घ्या, स्वतः ते सोडवा, आयोगाची भाषा समजून घ्या, आयोगाने कशा पद्धतीने ट्रॅप केलंय ते समजून घ्या आणि त्याच्यावरचं प्रत्येक प्रश्नावरचं एक्सप्लेनेशन तुम्ही तिथे पेपरवरती साईडला लिहा आणि ते तुम्ही चांगलं पक्क करा, ते तुम्ही पेपरला जाण्याच्या आधी एकदा. ठीक आहे, तर ही मेथड तुम्हाला नक्कीच जास्त आउटपुट देईल, नक्कीच तुम्हाला जास्त मार्क मिळेल. ठीक आहे, असा माझा पर्सनल अनुभव आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्या पण टॉपरला विचारा, त्याचा पण हाच अनुभव असेल. ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन शिवाय एम पी एस सी मध्ये कुठलाच तरुणोपाय नाही. म्हणूनच मी इथे शेवटची लाईन ही दिली आहे की P Y Q a must do thing. ठीक आहे, मस्ट do.
केलेच पाहिजे, अनस्किपेबल. ठीक आहे, अशा पद्धतीची गोष्ट आहे. मग आता पुढचा मुद्दा येतो की मग प्रिव्हियस इयर क्वेश्चन करायचे आहे आणि त्याच्याकरता म्हणून आपल्याकडे जर समजा वेळ कमी, हा जो टास्क मी तुम्हाला सांगितला, स्वतः पेपर घेऊन या, त्याचे उत्तरं स्वतः काढा, त्याचे एक्सप्लेनेशन स्वतः लिहा, आयोगाचं कुठे फसवतोय ते ट्रॅप बघा, आयोगाचं काय लॉजिक लागतंय का ते बघा, ते लिहून काढा, हे सगळं स्वतः करू शकता. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की ही सगळी मेहनत तुमच्या लिमिटेड वेळेच्या, आता शेवटचे दहा ते पंधरा दिवस आहे, या लिमिटेड टाइम स्पॅनमध्ये शक्य होत नाहीये, ठीक आहे, आपल्याकडे मेन कन्स्ट्रेंट काय, टाइम आहे, लिमिटेड टाइममध्ये आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल लिमिटेड टाइममध्ये ह्या गोष्टी शक्य होत नाहीये, तर मग तुम्ही नक्की आमच्या अकॅडमीची ही बॅच घेऊ शकता. आपण एक M P S C Rajyaseva mains P Y Q विश्लेषण बॅच आणलेली आहे. याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, मागच्या दोन हजार एकोणावीस पासून दोन हजार तेवीस पर्यंतचे मागचे पाच वर्ष घेतलेले चारही जी एसचे, ठीक आहे, चारही जी एसचा आपण संपूर्ण सहाशे मार्कांची तयारी करून घेतोय. ह्या पाच वर्षांमधले चारही जी एसचा प्रत्येक पेपर असे आपण एकूण वीस प्रश्नपत्रिका घेतलेले आहेत. ठीक आहे, ह्या वीस प्रश्नपत्रिका बॅचमध्ये आपण डिटेलमध्ये सोडवून सांगितलेले आहे, प्रत्येक प्रश्नावरती डिटेल विश्लेषण दिलेलं आहे. तिथे आयोगाने काहीतरी लॉजिक दिलेलं आहे, ते लॉजिक सुद्धा समजवलेलं आहे की कशा पद्धतीने जर आपल्याला नॉलेजवर सुटत नसेल तर हा प्रश्न लॉजिकने कसा सोडवता येईल. पुन्हा प्रश्नांचं रिपिटेशन सुद्धा सांगितलेलं आहे की जे मी वारंवार सांगतो की पी वाय क्यू म्हणजे आधी एका वर्षी विचारला, त्याच्यातनंच परत पुढच्या वर्षी सेम क्वेश्चन विचारला, त्याच इन्फॉर्मेशनवरनं परत दोन वर्ष झाल्यानंतर परत एक प्रश्न विचारला. मला बॅच घेतल्यानंतर लक्षात येईल काही टॉपिक्स असे की पाच वर्षांमध्ये त्याच्यावरती चार वेळेस प्रश्न आहे, म्हणजे फक्त एकाच वर्षी त्याच्यावरती प्रश्न नाही, बाकी चारही वर्षी त्याच टॉपिकवरती सेम इन्फॉर्मेशनवरती आयोगाने प्रश्न विचारला. हे सगळं आपण बॅचमध्ये सांगितलं. तीन हजार प्रश्नांच्या माध्यमातून आपण संपूर्ण जी एसची सिलेबसची कंप्लीट कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन याच्यामध्ये केली. ठीक आहे, तीन हजार प्रश्न हे काही जोक नाहीये, तीन हजार प्रश्न सगळे बॅचमध्ये डिटेलमध्ये सोडवून घेतलेले आहेत. तुम्ही ही बॅच करत असताना तुम्हाला सुद्धा तो फील येणार आहे. तुम्ही जेव्हा बॅच बघाल, तुम्ही तुमच्या स्वतःच्या नोट्स जेव्हा बॅचवरती लिहाल, जे टीचर सांगतोय ते तुम्ही नोट करून घ्याल, त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुमचा जो पेपर आहे, ठीक आहे, तेच तुमचं बेस्ट रिसोर्स असणार आहे. पेपरवरती काढलेल्या नोट्स नोट्स जे आहे तेच तुमचं बेस्ट रिसोर्स असणार आहे. तुम्हाला पुस्तकापेक्षा जास्त आउटपुट हे पेपर तुम्हाला देऊन जाणार. ठीक आहे, तर अशी सर्वत्र कंप्लीट जी बॅच आहे ती आपण इथे उपलब्ध केली आहे. आणि याच्यावरती अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, शेवटची ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे, या नात्याने आपण काय केले, बॅचवरती सध्या आपण कम्प्लिटली फिफ्टी पर्सेंट ऑफ दिलेले आहे. ठीक आहे, फीजवरती पन्नास टक्के डायरेक्टली आपण ऑफ दिलेले आहे, कारण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा म्हणून आपण त्यांच्यासाठी ही ऑफर ठेवलेली आहे. हा कोड आहे आर एम फिफ्टी नावाचा, हा वापरून तुम्ही बॅचच्या फीजवरती फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळवू शकता. अजूनही तुम्हाला काही डाऊट असतील तर नक्की तुम्ही ह्या आमच्या नंबरवरती कॉल करा, बॅचविषयी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती सांगेल. ठीक आहे, मला बॅच सांगण्यापेक्षा पण महत्त्वाचं काय सांगायचं होतं की जर तुमचा अभ्यास झालेला नसेल किंवा होत नसेल तर तुम्ही वेटेज द्या कशासाठी, प्रिव्हियस इयर क्वेश्चनसाठी. ठीक आहे, तुम्ही सिलेबसच्या किंवा पुस्तकांच्या नादी लागू नका, हे मला तुम्हाला इथे बिंबवायचं. ठीक आहे, I hope तुम्हाला पॉईंट लक्षात आला असेल. तर या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you, all the best.